आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे. आज रविवार असल्याने अ, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती बंद आहे आणि काल शनिवारी जी आवक वाढलेली आहे त्यामुळे भरपूर प्रमाणात परत एकदा बदल झालेला आहे. परंतु अ, आवक मात्र अ, भरपूर म्हणजे म्हणता येणार नाही आहे. आवक ही अ, सोलापूर मार्केटमध्ये मीडियम साई मीडियमच आहे, खूप जास्त अ, वाढलेली म्हणता येणार नाही आहे. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये आणि सोलापूर अ, मार्केटमध्ये सध्या एक गोष्ट चर्चेमध्ये चालू आहे, ते म्हणजे अचानक बाजारभाव कशामुळे पडलेला आहे, त्याची कारणे काय आहेत, <coughs> ह्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी मला म्हणले होते, साहेब तुम्ही दहा तारखे ते वीस तारखेदरम्यान बाजारभाव स्थिर राही राहील असे म्हटले होते, काय झालं? तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्हाला त्याबद्दल हा व्हिडिओ आहे. मी भरपूर शेतकऱ्यांना कमेंट पण रिप्लाय पण दिलेला आहे, परंतु हा मी व्हिडिओ बनवून तर सर्व शेतकऱ्यांना समाधानकारक उत्तर देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अ, तुम्हाला माहीत आहे की मी नऊ तारखेला म्हटलं होतं की दहा ते वीस तारखेदरम्यान बाजारभाव अ, चांगला राहील, स्थिर राहील. परंतु अचानक जो बाजारभाव तेरा तारखेला प-, कमी झालेला आहे, ते अ, न खपणारा म्हणजे न समजणारा भाव होता. हे रातोरात डायरेक्ट दीड ते दोन हजार रुपयाने बाजारभाव पडला आहे. त्याचे मुख्य कारण आहे, आपण ते जाणून घ्यायचं आहे. तर काल एका, अ, वृत्तपत्रामध्ये एक लेख आलेला आहे, ते स-, त्याचा पण आपण विषय, अ, हे करून घेऊया. ठीक आहे, ठीक आहे. कसं आहे, एक मिनिट तुम्हाला प्रूफ सगळं मी दाखवितो. आता मी एक गोष्ट पोस्ट केलेली होती की पावसामुळे तमिळ, अ, व्यापाऱ्यांची पाठ, म्हणजे, अ, तमिळ पावसामुळे जे तमिळनाडूमध्ये पाऊस पडला होता त्यामुळे जे व्यापाऱ्यांनी आपल्या सोलापूर, अ, माला घेण्यासाठी पाठ फिरवलेली आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे. मी सांगितलं होतं की पंधरा अगर पाऊस पडला नाही तर बाजारभाव वाढेल, परंतु पाऊस प-, पडला तर बाजारभाव कमी होईल, हे पण आपण सांगितलेला होता. परंतु, अ, श-, आपला दहा तारखेच्या संध्याकाळी आणि बारा तारखेच्या संध्याकाळी जे पाऊस पडलेला होता व अति प्रमाणात पाऊस पडला होता, तिथे इथून जवळजवळ दीडशे गाड्या इथून कांद्याच्या गाड्या तमिळनाडूमध्ये गेलेल्या होते. जवळजवळ सगळ्या गाड्या, मॅक्झिमम गाड्या पावसात भिजल्या होत्या. भरपूर शेत व्यापाऱ्यांचा नुकसान झालेला होता. त्यामुळे आता सध्याच्या घडीला जे व्यापारी लोक आहेत ते माल खरेदी करण्यासाठी, अ, खूप विचार करतायत, कारण की परत एकदा पाऊस पडण्याची शक्यता असा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यामुळे काय होणार आहे, प्रत्येक, परत एकदा आपल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यावरती जे आर्थिक नुकसान आहे ते जास्त प्रमाणात होण्याची शक्यता आहे. कारण की आपण सांगितल्याप्रमाणे जे बाजारभाव होता ते सुरळीत चाललेला होता, रातोरात बाजारभाव कमी झाला, ते आपल्या हातात नाहीये. आणि मी तर सांगितलं होतं की बाबा जी आवक आहे ती आवक अशी राहणार, परंतु नाशिक, अ, नाशिकमध्ये नाशिक सुद्धा सगळीकडे सगळ्या बाजारपेठेमध्ये बाजार आवक आहे ती वाढलेली आहे. ठीक आहे. सर्वप्रथम आपण जाणून घ्यायचं आहे बघा, तमिळनाडू राज्यात निर्माण झालेल्या फेगल चक्रीवादळमध्ये फेगल चक्रीवादळ झाल्यानंतरही तिथे दहा तारखेला आणि बारा आणि तेरा तारखेला पाऊस पडला, त्यामुळे जे नुकसान झालेलं आहे त्या भीतीपोटी जे व्यापारी आहे ना ते अक्षरशः कांदा घ्यायला नकार देत आहेत, म्हणजे कांदा खरेदी करत नाहीये, त्यामुळे भरपूर कांद्याची मागणी कमी झाली, त्यामुळे बाजारभाव पडलेला आहे. हे सगळ्यात मुख्य कारण आहे पावसामुळे बरं का. तर सर्व शेतकरी मला विचारतायत, साहेब तुम्ही बाजारभाव वाढेल असं म्हटले होते, परंतु बाजारभाव कमी झाले, त्याचा हा उत्तर आहे. कारण की हे बघा मित्रांनो, मी आपण आपल्या याच्यावरती पोस्ट पण केलेला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण ते एक लेख पोस्ट केलेला आहे. आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे समितीचे अध्यक्ष जे केदार उंबर जे आहेत त्यांनी पण त्याची स्टेटमेंट दिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. त्यांनी काय म्हटलेत बघा, तमिळनाडूत सुरू झालेल्या पावसामुळे नुकसानीच्या भीतीपोटी तेथील व्यापाऱ्यांची खान कांद्याची खरेदी कमी केली आहे. तर शिवाय नाशिक राज्यात एक सर्वत्र कांद्याची आवक वाढली आहे, त्यामुळे शुक्रवारी दर पडले आहे. सरासरी तेवीस किलो रुपयाने कांदा विक्री होत आहे. ब पाहू शकता मित्रांनो, बघा अशा पद्धतीने कश कशामुळे बाजारभाव पडलेला आहे. मला काय म्हणायचं होतं की आपला जो सोलापूरचं मार्केट आहे सगळीकडे बाजारभाव कमी होता हे सगळ्यांना माहीतच मा मान्य करावं लागेल, परंतु आपल्या सोलापूर मार्केटमध्ये पंचावन्न ते साठ रुपये बाजारभाव होता. ठीक आहे, पंचावन्न ते साठ रुपये बाजारभाव मी वीस तारखेपर्यंत सांगितला होता, परंतु अचानक हे पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे त्यामुळे जे वीस तारखेनंतर भाव कमी होण्याचे होणार होते ते तेरा चौदा तारखेलाच कमी झालेला आहे. कमी झालेला सध्या आता मार्केट भाव जो आहे तो काल कालच जे गरवा कांद्याचा बाजारभाव आहे ते चार हजार आठशे ते पाच हजार रुपयेपर्यंत होता आणि लाल कांदा जो आहे काही वक्कल चार हजार चारशे ते पाच चार हजार पाचशे रुपयेपर्यंत होते. म्हणजे एकंदरीत एक नंबर जो कांदा आहे ते काल चार हजार रुपयाने विकला गेलेला आहे. तर बाजारभाव दोन हजार रुपयाने कमी झालेला आहे, सगळ्यांना मान्य करावं लागेल, कारण की सध्या ते चार हजार रुपये बाजारभाव हे परत एकदा कमी व्हायचे चान्सेस आहे, कारण की इथून पुढे परत एकदा आवक वाढणार आहे आणि इथून जे व्यापारी आहे परत एकदा माल खरेदी कमी करणार आहे, कारण की आता परत एकदा आपल्या राज्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता सर्व हवामान हवामान खात्याचे अंदाज पण सांगितलेला आहे, डकने पण सांगितलेला आहे की परत एकदा एकवीस ते पंचवीस तारखेनंतर पाऊस आहे. मग हे सगळे सुरळीत झाल्यानंतर कदाचित तेव्हा कुठे बाजारभाव वाढेल चान्सेस आहे. आणि विशेष म्हणजे बघा, जो आता सगळीकडे निर्याती चालू आहे, सौदी अरेबियाला चालू आहे, परत बांगलादेशला चालू आहे, श्रीलंकेला चालू आहे, व्हिएतनामला चालू आहे. विशेष म्हणजे नाशिक कांद्याला इतकी मागणी आहे तर सांगूच नका, कारण की सध्या नाशिक कांद्याला चांगलीच मागणी आता इतर देशामध्ये सुद्धा आहे. त्यामुळे आता केंद्र सरकार जोपर्यंत जे निर्याती दर आहे ते चाळीस टक्केवरून कमी करत नाही तोपर्यंत बाजारभाव असाच राहील. अगर कदाचित अगर केंद्र सरकारने जे चाळीस टक्केचा द जो निर्याती दर आहे कांद्यावरचा तो कमी करून अगर दहा वीस टक्केवर आणला तर एकंदर सगळ्या कांदा उत्पादकासाठी ती एक मोठी बाब असणार आहे, मोठी खुशखबर असणार आहे. कारण की तेव्हा कुठे बाजारभाव परत एकदा तेजी येण्याची शक्यता आहे. आता तर पहा, सगळ्या शेतकऱ्यांचं एकच लक्ष आहे की आता बाजारभाव आता कधी वाढणार आहे, स्थिर कधीपर्यंत राहणार आहे. तर आता इथून पुढे तर मी सांगितलं होतं की पंधरा ते वीस सॉरी वीस तारखेनंतर आवक जास्त प्रमाणात वाढेल. ठीक आहे. आता तर आवक ही ठीक आहे, स्टेबल आहे, परंतु वीस तारखेनंतर परत एकदा आवकमध्ये तेजी राहणार आहे, आवक वाढेल, बाजारभाव कमी होईल. जोपर्यंत निर्यातीचा दर निर्यातीचं प्रमाण वाढत नाहीये तोपर्यंत जी दर आहे ती आटोक्यात येणार नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. भरपूर शेतकरी मला वारंवार कमेंट करत होते की साहेब तुम्ही सांगितले होते की बाजारभाव वाढणार, परंतु आप पावसाचं जे काही आपल्या हातात नैसर्गिक आपत्ती झाल्यामुळे ते आपल्या हातात नाहीये. परंतु आपल्या सगळीकडे बाजारभाव क कमी होता, परंतु सोलापूर मार्केट मला मला विश्वास होता की वीस तारखेपर्यंत बाजारभाव पाच हजार निदान पाच हजार ते पाच साडेपाच हजार रुपये नक्की राहील असा माझा विश्वास होता. परंतु मला वाटतंय अजून एकदा बाजारभावामध्ये पंचवीस तारखेनंतर मला कदाचित परत एकदा तेजी येण्याची शक्यता आहे, सांगता येणार नाही. कारण की आता जी आवक आहे पंचवीस तारखेच्या अगोदर भरपूर प्रमाणात वाढणार आहे अशी मला आशंका, कारण की आता पावसाचा एक अंदाज आहे, त्यामुळे परत एकदा शेतकऱ्यांचा आवक व वाढीचा जोर पकडायचे चान्सेस आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय क्वेश्चन करायचं तर तुम्ही करू शकता आणि आपल्या त्याला उत्तर द्यायला मी तयार आहे. ठीक आहे. काय म्हणतात बघा, आज कडा तेहतीस रुपयापासून खाली झाले बघा, तेहतीस पासून परत एकदा काय प्रशांत एकवीस अठ्ठावीस तारीख आहे. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा कदाचित भाव वाढतील का म्हणतात बघा, भाव वाढतील का? भाव बघा अजून थोडे दिवस थांबा. उद्या रेट बघा, जो एक नंबर बाजारभाव आहे ते अडतीसशे ते चार हजार रुपये दरम्यान राहील, कारण की आवक वाढेल परत उद्या. आवक वाढल्यामुळे परत बाजारभाव थोडेफार कमी व्हायचे चान्सेस आहे. कारण की सध्या जे व्यापारी आहे त्या दिवशी आम्ही असं ज्या दिवशी बाजारभाव कमी झालेला होता मी सर्व आडत्यासोबत व्यापाऱ्यासोबत चर्चा केलेली आहे, आपण व्हिडिओ पण टाकलेला आहे. आणि त्यांनी आज जे कोलकात्याचे भरपूर जे कोलकातामधले जे आड आडत व्यापारी आहेत, व्यापारी जे आहेत त्यांच्याशी आपण बोलणं झालं, त्यांनी एक रुपयाचा सुद्धा कांदा विकत घेतला नाही. असे अनेक व्यापारी असे आहेत ते विना कांदा विकत घेत आहे, घे कांदा विकतच घेत नाही आहे. सध्याला मागणी कमी आहे तिकडे, तिकडे पावसाचा जोर पकडल्याने काय होतोय की ते कांदा खरेदीच करत नाही आहे. ठीक आहे. आता हे सगळं सुरळीत झाल्यानंतर कदाचित तिकडे अगर मागणी सुरू जास्त प्रमाणात वाढली तर नक्कीच बाजारभावामध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आपण उद्या सोमवारी आपण लाईव्ह जाणार आहे. आपण लाईव्ह आपल्या शेतकऱ्यांना ते लाईव्ह दाखवणार आहे कशा प्रकारे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ला लिला कांद्याचा लिलाव होतो आणि काय बाजारभाव राहतील याच्याकडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे, माझ्या विशेष लक्ष राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला आता आज वेळ झालेली आहे. पंचवीस तारखेनंतर भाव वाढतील. हा, कदाचित पाऊस वाढतील. पाऊस कुठे आहे सध्या? बघा अजित सर, पाऊस हा सगळीकडे दाखवलेला आहे, कारण की परत एकदा त्याच भागातून पाऊस पडणार आहे. दक्षिण भागाकडूनच पाऊस येण्याची शक्यता आहे असं डक यांनी सांगितलेलं आहे. तर यावर्षी त्यांनी जे सांगितलं आहे ते खरं झालेलं आहे. पाऊस पडेल असं म्हणले होते, पाऊस पडत आहे आणि त्यामुळे भरपूर शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. द्राक्ष बागेचं पण नुकसान झालेलं आहे, परत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं सुद्धा पण इथं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर त्यासाठी तुम्ही काळजी घ्या आणि आपला कांदा व्यवस्थित मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी, ज्या शेतकऱ्यांना अजून सुद्धा डाऊट आहे आपल्या अंदाजाबद्दल, तर त्यांनी माझ्याशी डायरेक्ट तुम्ही कमेंट करून सांगू शकता, मी त्यांना उत्तर देऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, बघा आमच्या बीड जिल्ह्यात पाऊस नाही आहे, बघा तुमच्यात नाही आहे. आता बघा तुम्ही ते व्हिडिओ बघा, त्यामध्ये ते सांगितलेलं आहे पंचवीस ते एकवीस ते पंचवीस तारखेदरम्यान आहे. आता कोणताच पाऊस नाही आहे बरं का. आणि तेरा तारखेला आणि बारा आणि दहा तारखेला दक्षिण भागामध्ये पाऊस होता. ठीक आहे. तर परवा मार्केट काय राहील सर? मी वैरागवरून आहे, कांदा शिरायला सुरू केले. चालेल. बघा शेतकरी, तुम्ही कांदा भरा. आता सध्याला चांगलाच मार्केट आहे. आता बघा चार हजार बी सुद्धा एक नंबर बाजारभाव आहे, असं नाही आहे की कमी बाजारभाव आहे. ठीक आहे, काय हरकत नाही आहे. आपल्याला थोडा यावर्षी उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट झालेली आहे. जे सध्याचे बाजारभाव आहे ते परवडत नाही आपल्या शेतकऱ्यासाठी, परंतु आता जे भेटतोय ते खरंच म्हणायचं आहे, कारण की आता सध्या ते बाजारभाव आहे ते इतर काळ आवकसुद्धा वाढलेली आहे आणि पावसामुळे जे नुकसान होत आहे ते वारंवार आपल्या पिका आपल्या भावावर होणार आहे. त्यामुळे आपला जर कांदा तयार पूर्णपणे तयार झाला असेल तर तुम्ही मार्केटमध्ये घेऊन येण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. पुढचं काय सांगता येणार नाही आहे की आपण काही ज्योतिष नाही आहे, आपण फक्त इकडचे तिकडचे माहितीनुसार अंदाज वर्तवू शकतो. त्यामुळे तेवढा आपल्या बाजार बाजारभावावर तुम्ही एक पुढचं काही विशेष माहिती नसते कोणाला, परंतु मी सगळीकडे अभ्यास करून हे सगळ्या गोष्टी सांगत असतो. ठीक आहे. तर आभाळमुळे वीस तारखेच्या अगोदर सगळे शेतकरी थांबले होते, सगळेच सध्या माल माल का काढत आहे. हो, राईट राईट. <chuckles> बरोबर आहे. आता बघा, भरपूर शेतकरी काय होत झालेला आहे की एकवीस ते पंचवीस तारखेदरम्यान पाऊस आहे म्हणून काय करणार आहे की जे आठवड्यानंतर जे कांदा काढणार होते ते आता काढून वीस तारखेच्या अगोदर मग कांदा आणण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे काय होणार आहे, परत एकदा आवकमध्ये वाढ होणार आहे. ठीक आहे. माझी शंभर पिशवी आज भरून तयार आहे. हो, चालेल चालेल. ऋतुजा कोण आहे, तुम्ही घेऊन या पटकन. का मार्केटमध्ये सध्या चांगला भाव आहे. आता भाव वाढ वाढणार नाही का? बघा, शंभर टक्के बाजारभाव येणाऱ्या काळामध्ये वाढणार आहे. असं नाही सांगू नका की वाढत नाही. हे सध्या हे परिस्थिती पावसामुळे सगळं हे सगळं नियोजन चुकत आहे. कधी पाऊस पडतोय, कधी पाऊस पडत नाहीये, शेतकऱ्यांचं नुकसान होतोय. परत हे सगळ्या गोष्टी, त्यामुळे व्यापाऱ्यांचं पण नुकसान आहे यामध्ये. ज्या दिवशी बघा नऊ दहा तारखेला व्यापाऱ्याने सहा हजार रुपयाने कांदा खरेदी केला आणि जेव्हा तमिळनाडू मध्ये जे माल पार्सल केले त्या टायमाला पाऊस पडला. एका ट्रकामागे त्यांना जवळजवळ पाच ते सहा लाखाचं नुकसान झालेलं आहे. असे अनेक ट्रका होता आणि तिथे माल उतरवला गेला नाही. तिथे गेल्यावर परत तिथे बाजारभाव पडला. अशा कारणामुळे आपल्या स्वतःच्या का सोलापूर मार्केटचा कांदा बाजारभाव पडलेला आहे. हा मुख्य कारण समजून घ्यायचा आहे, कारण की आपला वीस तारखेपर्यंत आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा स्थिर राहिला असता. ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता जाण्याची वेळ झालेली आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी आपला जे कोण शेतकरी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद, नमस्ते.